shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 19 ऑगस्ट, श्रावणातील तिसरा सोमवार आणि या दिवशी नारळी पौर्णिमासुद्धा आलेली आहेत. तसेच आपण दरवर्षी या नारळी पौर्णिमेला रक्षाबंधन हे साजरे करत असतो. या श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी बुधादित्य योगासह गजकेसरी योगाचा शुभ संयोग जो आहे तर तो जुळून आलेला आहे आणि यामुळे या योगामध्ये काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला अधिक पटीने फळ मिळत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या श्रावणातील तिसरा सोमवार आणि या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे, तर आपल्याला या दिवशी अन्नपूर्णा देवीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन आपल्याला 7 पिढ्या धन धान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय उद्या पौर्णिमेच्या दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची सेवा उपासना करत असतो. माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा सदैव आपल्या घरावरती राहावा यासाठी आपण भरपूर सेवा करत असतो. अगदी त्याच प्रकारे अन्नपूर्णेचा वाससुद्धा आपल्या घरामध्ये राहावा, अन्नपूर्णा ही आपल्या घरामध्ये सदैव प्रसन्न राहावी यासाठी सुद्धा काही उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. कारण माता लक्ष्मी जर आपल्यावरती प्रसन्न असेल तर आपल्या घरामध्ये पैसा संपत्ती ही येत असते आणि त्यातून आपण अन्नधान्य जे आहे तर ते खरेदी करत असतो. परंतु अन्नपूर्णा जर आपल्या घरावरती प्रसन्न नसेल तर आपल्या घरातून अन्नधान्य जे आहे तर ते वाया जात असतं. आणि म्हणूनच ज्या प्रकारे माता लक्ष्मीची पूजा ही पौर्णिमेला केली जाते त्याच प्रकारे अन्नपूर्णा मातेची पूजासुद्धा दर पौर्णिमेला केली जाते. परंतु आपण दर पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची पूजा ही करत नाही. परंतु श्रावणातली पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. या पौर्णिमेला घरोघरी अन्नपूर्णा मातेची पूजा ही केली जाते. कारण अन्नपूर्णा माता ही दुसरी तिसरी कुणीही नसून साक्षात माता पार्वतीचा अवतार मानला जातो. आणि श्रावण हा जो महिना आहे तर या महिन्यामध्ये आपण शिवपार्वतीची सेवा उपासना जी आहे तर ती करत असतो. म्हणून या पौर्णिमेला आपल्याला अन्नपूर्णा मातेची सेवा करून ही एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी अन्नपूर्णा ही जगाचे पालनपोषण करणारी मानली जाते.
जवळपास सर्वच घरांच्या स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीचे चित्र नक्कीच असते. देवीच्या कृपेने घरात समृद्धी राहते असं मानलं जातं. घरात कधीही अन्न पदार्थांची कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा म्हणजे धान्याची अधिष्ठाता देवता. देवी अन्नपूर्णा देखील अधिशक्ती देवी पार्वतीचेच एक रूप आहे आणि म्हणूनच माता पार्वतीलाच म्हणजेच माता अन्नपूर्णेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. तर पहा, उद्या सर्वप्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर ना आपलं संपूर्ण घर आणि स्वयंपाकघर, चूल, गॅस स्वच्छ करून गंगाजल तुम्हाला शिंपडायचं आहे. स्वयंपाकाच्या चूल किंवा गॅस असेल तर त्याला हळदी कुंकू, फुलं, अक्षदा तुम्हाला अर्पण करून तिथे एक दिवा लावायचा आहे. अन्नपूर्णा मातेचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तिचीसुद्धा तिथे तुम्हाला पूजा करायची आहे. आणि दोन्ही हात जोडून अन्नपूर्णा मातेकडे तुम्हाला घरामध्ये धनधान्य संपत्ती कधीही कमी पडू नये, घरातून अन्न वाया जाऊ नये किंवा खाल्लेल्या अन्नातून बाधा होऊ नये अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता ही सगळी सेवा तुम्हाला सकाळी करायची आहे, परंतु उपाय मी तुम्हाला जो सांगणार आहे तर तो तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती एका ताम्हणामध्ये घ्यायची आहे. त्यावरती तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृतने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देव्य नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नसेल तुमच्याकडे पंचामृत तर काही हरकत नाही, तुम्ही स्वच्छ पाण्याने हा अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. यानंतर मूर्ती ही तुम्हाला स्वच्छ पुसून काढायची आहेत. यानंतर ही मूर्ती एका मोठ्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायची आहेत. प्लेटमध्ये ठेवताना खाली हळद आणि कुंकू तुम्हाला थोडंसं लावायचं आहे, त्यावरती अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये अखंड तांदूळ जे असतात अक्षदा तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. पांढऱ्या रंगाचे तांदूळ जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत, फक्त अखंड घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले हे तांदूळ असायला नको, असे तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती मूर्ती समोर एका प्लेटमध्ये ठेवायची आहेत, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. ही सगळी सेवा करण्याच्या अगोदर एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतर या सेवेला तुम्हाला लागायचं आहे. आता तांदूळ हे वाटीमध्ये घेतल्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मुठीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. ओम अन्नपूर्णा देव्य नमः असं म्हणायचं आणि हे तांदूळ जे आहे तर त्याच्या मस्तकावरती अर्पण करायचे. पुन्हा दुसरी मूठ भरून घ्यायची, मंत्राचा जप करत तुम्हाला हे तांदूळ जे आहे तर त्याच्या मस्तकावरती अर्पण करायचे. हे तांदूळ आपल्याला इतके अर्पण करायचे आहेत की तिच्या खांद्यांपर्यंत येतील एवढे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहेत.
तांदूळ अर्पण केल्यानंतर तुम्ही ही जी मूर्ती आहे तर ही पुन्हा देवघरामध्ये ठेवून देऊ शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ही मूर्ती उद्याच्या दिवशी संपूर्ण दिवस तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ठेवली तरीसुद्धा चालेल. स्वयंपाकघरामध्ये जी उत्तर दिशा असते किंवा दक्षिण दिशा असते तर त्या दिशेला तुम्ही ही मूर्ती ठेवू शकतात. हे तांदूळ अर्पण केल्यानंतरनं या देवीला हळदी कुंकू लावायचं आहे, एक फूल अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून पुन्हा एकदा तुम्हाला प्रार्थना जी आहे तर ती करायची आहे. संपूर्ण दिवसभर आपल्याला ही अन्नपूर्णा माता तशीच तांदळामध्ये ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी मंगळवार आहे तर मंगळवारी काय करायचं आहे, त्यामधले तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला काही काढून घ्यायचे आहेत, तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत. त्यातले थोडेसे तांदूळ हे तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि काही तांदूळ जे आहेत तर तसेच वाटीमध्ये ठेवून त्यावरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहेत आणि आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की अन्नपूर्णा माता ही नेहमी तांदळामध्ये असते. तांदळाव्यतिरिक्त इतर कुठल्याही धान्यामध्ये ठेवू नये असं म्हणतात आणि तांदूळ हे आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र आणि शुभ मानले जाते. जेव्हा आपल्या हिंदू धर्मामध्ये मुलीचं लग्न होतं आणि मुलगी ही जेव्हा माहेरी जाते तेव्हा माहेरी जाताना तिचे आई-वडील त्या मुलीला गणपती बाप्पांची मूर्ती आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती देत असतात, जेणेकरून ती मुलगी त्या घरामध्ये एका अन्नपूर्णा मातेच्या रूपात जावी. त्या घरामध्ये कधीही धनधान्य संपत्ती ही कमी पडू नये. गणपती बाप्पा हे सुद्धा त्याच्यासोबत दिले जातात, जेणेकरून त्या घरावर कधीही संकट विघ्न हे येऊ नये. आणि म्हणूनच आपल्या हातून या अन्नपूर्णा मातेची सेवा होणं ही खूप महत्त्वाचं आहे. परंतु आपण नेहमी नेहमी पूजा करत नाही. श्रावण महिना आहे, श्रावण महिन्यातील ही पौर्णिमा आहे आणि अन्नपूर्णा मातेलाच एक माता पार्वतीचा अवतार मानला जातो. म्हणून आपल्या हातून अन्नपूर्णा मातेचीच म्हणजे माता पार्वतीची सेवा ही घडत असते. म्हणून हा एक उपाय तुम्हाला आवर्जून उद्या नारळी पौर्णिमेला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.